सौ माधवी नाटेकर यांच्या दीप प्रज्वलन या लेखातला हा दुसरा भाग आहे. सादर करतोय मी उदय गोडबोले. होळी पौर्णिमा याच्या शब्दापासून आपण दीप प्रज्वलन या विषयाच्या दुसऱ्या भागाची सुरुवात करूया. पाण्याचा उल्लेख जीवन म्हणून होतो. या पाणीरूप जीवनाची पूजा दीप प्रज्वलनाने विविध रूपात करतात. हे जीवन जगण्यासाठी अग्नीची आवश्यकता आहे, म्हणून या अग्निनारायणाची पूजा करून त्याचे आभार मानण्यासाठी होळी पूजन आहे. पूजा करून त्याचे आभार मानण्यासाठी होळी पूजन आहे, पण त्यासाठी वर्षभरात आवारात अनावश्यक साठवलेल्या गोष्टींची होळी करून स्वच्छता करणं हा त्यामागचा मूळ आणि खरा हेतू होता. गणेश उत्सवाप्रमाणे होळी या प्रथेचं पण विडंबन झालंय. अग्नीला पूजून प्रसाद दाखवणं हा शुद्ध हेतू गढूळ झालाय. या पूजनात अर्पण केलेल्या गोष्टींमुळं वातावरण शुद्ध व्हायचं, त्याचीच राख शांत झाल्यावर अंगाला लावून रोगमुक्तीचं शरीराला कवच करायचं, या विचारांचं दूषित रूप म्हणजे धुळवड झाली आहे. होलिका आणि ध्रुव या कथेद्वारे भक्तीचा दुष्टबुद्धीवर विजय ही शिकवणूकच आपण विसरलेलो आहोत. आपण मानवनिर्मित दीप पेटवतो. या ब्रह्मांड नायकानं आकाशात एक दीप लावलाय, ज्याला आपण चंद्र म्हणतो. हा कोणाचा दादा आहे, कोणाचा मामा आहे, त्याचं पूजन होतं. त्याच्यामुळं सजीव वृक्षवल्ली, सागर यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे परिणाम होतात. त्याच्या दैदिप्यमान अवस्थेचं मूल्य, महत्त्व थोर आहे. या अवस्थेला पौर्णिमा, पूनम अशी नावं आहेत. महिन्यानं येणाऱ्या ह्या पौर्णिमांचे वेगवेगळे सण आणि उत्सव असतात. प्राणी, झाडं, समुद्र, मानव या सर्व विश्वावर पौर्णिमेच्या प्रकाशामुळे वेगवेगळे परिणाम होतात. त्यातल्या आपल्या ओळखीच्या पौर्णिमांचा विचार करून पुढं मुख्य विषयाकडे वळूया. वेगवेगळ्या कारणांनी वेगवेगळ्या प्रसंगी आपल्याकडं त्या त्या नात्याप्रमाणे ओवाळलं जातं. ही ओवाळण्याची रीत आणि त्यामागची शास्त्रीय माहिती मी राखीबंधन या विषयावरच्या माझ्या आपल्या भेटीमध्ये दिलेली आहे. ती यूट्यूबवर सविस्तर आणि अभ्यासपूर्ण संशोधित आहे. बहिणीनं भावाला, पत्नीनं पतीला, आईनं मुलाला, स्त्रियांनी झाडाला, वारुळाला, प्राण्यांना, देवाला, जीवतीला, नदीला दीपज्योतीनं ओवाळल्यास शुभद परिणाम होतात. प्रेम रुजवणे, अज्ञान, अहंकाराचा नाश, दुष्ट प्रवृत्तीची समाप्ती, तंत्र मंत्र, अशुभापासून सुटका हे औक्षणाचे गुण आहेत.
पृथ्वी आणि पौर्णिमा यांच्या नात्यामध्ये पूर्ण चंद्र दिसण्याचं फार महत्व आहे. कोजागिरी पौर्णिमेला अश्विन पौर्णिमा म्हणतात. चंद्राला मसाला दुधाचा नैवेद्य दाखवायचा. दुधात चंद्रप्रकाश टाकून दूध वैशिष्ट्यपूर्ण सात्विक बनल्यावर त्याचं प्राशन करून सख्या सोबत्यांसह जागरण करायचं. त्या दिवशी आकाशातून भ्रमण करताना देव भूतलावर भक्तांना बघत असतात. याच दिवशी ज्येष्ठ अपत्याला आई ओवाळून भेटवस्तू देते. त्रिपुरी पौर्णिमा त्रिपुरारी राक्षसवधाचा उत्सव आहे. नदीघाट, देवालयातील दीपमाळा सर्वत्र दिवे सजवून प्रकाशोत्सव साजरा करतात. जीवनदायिनी नदीची पूजा दिव्यांनी करतात. हे दिवे आकाराने भिन्न भिन्न असतात. त्यासाठी वापरलेलं सामान पाण्यावर तरंगणार असतं. नदीकाठी दिवे लावणं, नदीत द्रोण, परडी, तराफा सोडण्याचा नवस करणारी घराणी दरवर्षी नवस फेडतात. त्या दिवशी त्या सुंदर सौम्य चंद्रप्रकाशात नदीकाठचं भोजन पण असतं. होळी पौर्णिमा, होलिका दहन, दुष्ट प्रवृत्तींचा नाश, भक्तप्रेमी देवांचं भक्ताला अभय असे अनेक गुणकारी ही आपल्याला सुपरिचित असणारी होळी आहे. मच्छीमार समुद्रावर जीवन अवलंबित असणारा समाज समुद्र पूजा करून त्याला नारळ अर्पण करून पावसाळ्यात समुद्राबाहेर ठेवलेल्या होड्या समुद्रात सोडून त्याचा पोट पाण्याचा रोजगार सुरू करतात. हिला नारळी पौर्णिमा म्हणतात. इथं वर्षातल्या परिचित पौर्णिमांचा विचार केला, कारण आपण दीप, त्याचा प्रकाश आणि त्याच्याशी असणारा आपला स्नेहबंध हे बघणार आहोत. म्हणून दिव्यांची रांग म्हणजेच दीपावलीचा इथं विचार करूया. दीप अधिक आवली म्हणजे दीपावली. दिव्यांची रांग हा शब्द आपल्या मनात किती विचार मांडतो ते आता बघूया. रांग माणसांची, वाहनांची, घरांची, मुंग्यांची, रांगोळीची, पणत्यांची, पंक्तीतल्या पायांची, पंक्तीतल्या पाटांची, भाषणातल्या खुर्च्यांची, दुःखद घटनांची, दिव्यांची अशीच रांग आपल्याला लावायची विचारांची. मी आता एक शब्द सांगणार आहे. मी सुचवलेल्या त्या एकेका शब्दापासून तुम्ही कल्पना करत विचारांची रांग लावा. ह्या माझ्या विचारपंक्तीनं तुम्ही पण तुमच्या विचारांच्या पणत्या तेवत ठेवा. आपण शब्दातून विचार, विचारातून भावना व्यक्त करत एक शब्द साखळी तयार करणार आहोत. म्हणजेच विचारांचे दीप पेटवणार आहोत. मग आता यातला पहिला शब्द घेऊया. एक शब्द प्रेम. आपल्या मनातल्या भावना व्यक्त करण्यासाठी शब्दांची निर्मिती झाली. शब्दाला शब्द जोडून माणूस नवरस निर्मिती करतो. भावना, राग, लोभ, द्वेष इत्यादी भावना चांगल्या, वाईट, कठोर, दुखावणाऱ्या, भीतीदायक असू शकतात. दुसऱ्याशी आपण बोलतो तेव्हा तो सुसंवाद किंवा विसंवाद असू शकतो.
पण आपण आपल्याशी बोलतो तेव्हा तो स्वसंवाद असतो. जगाच्या अथपासून इतिपर्यंत मनात येणारे सर्व विचार स्वसंवादात असतात. प्रेमाचे प्रतीक असणारा एक शब्द मनातली भावना व्यक्त करू शकतो आणि व्यक्त न करता तो प्रेम शब्द मनात कोंडला तर तो निरुपयोगी असतो आणि व्यक्त केला तर तो शब्द अवर्णनीय आनंदाचा साठा करतो. आता आपण काही शब्दांचं महत्त्व बघूया. प्राण सोडताना जनकानं राम राम हे शब्द उच्चारले. त्यात अनेक भावना होत्या. दुःखाचा आक्रोश, असहाय्यता, क्षमा याचना, मुलाला अंतकाळी घातलेली साद, तू माझा प्राण आहेस, तू निघून जातोस, मी राम म्हणतो, आता मला जगण्यात काही अर्थ नाही. नको असलेल्या मुलीचं नाव नकोशी ठेवतात. हा त्या शब्दाचा अपमान आहे. एका पाठोपाठ मृत्यू पावणाऱ्या बालकाचं नाव दगडू धोंडू ठेवतात. एक शब्द त्यामागचे अनेक अर्थ सूचित करणाऱ्या काही जोड्या पण आता बघूया. जोडी रामलक्ष्मणाची, प्रतिज्ञा भीष्माची, या शब्दांमागं अनेक अर्थ, संदर्भ, भावना व्यक्त होतात. तुमच्या मनात प्रेम या शब्दापासून येणाऱ्या विचारांची दीपमाळ लावा. शब्दांचं सामर्थ्य. वाल्यानं मरा मरा म्हणत रामनामाचा जप केला आणि ऋषी वाल्मिकी झाला. काही शब्दांना अर्थ येतात ज्याबरोबर त्या शब्दांचा अर्थ वाढतो. बलदंड शौर्यवान भारतपुत्र राजपद प्राप्त होत असताना ज्यानं तारुण्यात प्रतिज्ञा केली, त्यामुळं संपूर्ण भारत देश थरारून गेला. आकाशात अचानक डोळे दिपवणारी वीज चमकते, नंतर क्षणात कडाडते, तसाच अर्थ येतो या प्रतिज्ञा शब्दाचा. आता दुसरा शब्द, एक अर्थ समर्पण. तर्पण, अर्पण, समर्पण हे तीनही शब्द वेगवेगळे अर्थ सांगणार आहेत. मेवाड प्रांतामध्ये परकीय सत्ता राज्यावर येणार आहे हे कळताच धगधगत्या अग्निकुंडात राज्यातल्या वीरपत्नी स्वकुल आणि स्वशील रक्षणासाठी उड्या घेत होत्या. आपल्याकडं आणि जास्त प्रमाणामध्ये बंगालमध्ये सती प्रथा होती. नववधूप्रमाणे तयार होऊन मृतपतीच्या देहासह चितेवर बसून अग्नीत अर्पण होणं या रिवाजाला सती जाणं हा शब्द होता. हे बलिदान स्त्रिया स्वेच्छेनं करत. पुतळाबाईंनी शिवाजी महाराजांच्या बरोबर स्वगमन केलं होतं. जिजाऊंना महाराजांनी परावृत्त करून थांबवलं होतं. बरेचदा हे समर्पण नसून समाजाने केलेलं अर्पण होतं. सालंकृत, स्वहस्ते, स्वानंद, स्वइच्छेने हा देहत्याग समर्पण या अर्थाचा होतो. तर्पण या शब्दातून या जगातून गेलेल्या आपल्या पूर्वजांना अन्नदान करणं, त्यांना आवाहन करून स्मृती जपून मुक्तीसाठी पूजा करणं हे तर्पण आहे.
एकलव्याने त्याच्या गुरुना गुरुदक्षिणा म्हणून स्वतःचा अंगठा कापून दिला. त्यानं त्याच्या कष्टसाध्य धनुर्विद्येला गुरुचरणी अर्पण केलं. प्रतिज्ञा भीष्माची, दान कर्णाचं, गुरुदक्षिणा एकलव्याची. आता पुढचा विचार घेऊया. एक व्यथा, असहाय्यता. शत्रू नाता असूनही पांडवांना कौरवांनी शत्रू केलं. शत्रू नातं असून पांडवांना कौरवांनी शत्रू केलं. मित्र, कृष्ण अर्जुन अतूट नातं मित्रत्वाचं, नात्यापेक्षा वरचं. पराभूत राजकन्या माता कुंती, प्रथम पुत्र लोकलाजेस्तव कर्णाला नदीत सोडलं. निसर्ग, भूकंप, वादळ सर्व नष्ट करणारा निसर्ग. नशीब, यामुळे येणारी असहाय्यता. अकल्पित आपत्ती, दुष्काळ, पूर, दरड कोसळणं, वणवा लागणं, यातून शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा होणाऱ्या व्यथा, त्यामुळे येणारी असमर्थता. कौरवांच्या पक्षात भीष्मांना राहावं लागलं. त्यांचं प्रेम, कल, ओढा पांडवांच्या बरोबर होता. या मनाच्या व्यथेबरोबर येणारी असहाय्यता. भर सभेत न्यायी, ज्ञानी, श्रेष्ठ, ज्येष्ठ असून द्रौपदी वस्त्राहरणाच्या वेळी असहाय्य दुर्योधनाची व्यथा. सर्व कपट कारस्थानं असफल झालीत. कर्ण ज्येष्ठ पुत्र समाज बंधनात, मैत्री रीतिरिवाजात, जात सर्व बंधनात अडकून स्वतःची ओळख समजल्यावर आपज्जन किंवा धर्मवाटेकडे जाऊ शकला नाही. एक इच्छा भेटीची. उत्कट उदाहरण म्हणजे आत्म्याची परमात्मा भेटीची, भक्ताला पांडुरंग भेटीची, सामान्य जनांना भक्त भेटीची, सुदाम्याची कृष्ण सखा भेटीची, देवाला भक्तांच्या आर्त आळवणीची, नदीला सागर भेटीची, कुंतीला कर्ण भेटीची, वासराला रानातून परतणाऱ्या गाय आईची, सासरी गेलेल्या लेकीला माहेराची, प्रियकराला प्रियसेची आणि मला तुमच्या भेटीची. ही सगळी उत्कटता थांबवून निरोप घेऊया. पुढच्या भेटीसाठी शुभरात्री.